भारताचे माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त माझा भारत देश महान या विषयावर या ठिकाणी हे भिंतीपत्रक तयार केलेले आहे आणि त्याच्यावर घोष वाक्यसुद्धा लिहिलेली आहेत. चला, स्टार्ट.
सत्यमेव जयते! सत्यमेव जयते! देश की रक्षा कौन करेंगे? देश की रक्षा कौन करेंगे? हम करेंगे, हम करेंगे, हम करेंगे! हम करेंगे, हम करेंगे, हम करेंगे! कश्मीर हो या कन्याकुमारी, कश्मीर हो या कन्याकुमारी, हम सब सारे भाई भाई, हम सब सारे भाई भाई. भारताने दिला मान, भारताने दिला मान, स्त्री पुरुष एक समान, स्त्री पुरुष एक समान. लोकशाहीचे आश्वासन, लोकशाहीचे आश्वासन, सर्वांना कायद्याचे संरक्षण, सर्वांना कायद्याचे संरक्षण. सारे शिकूया, सारे शिकूया, देशाचा विकास करूया, देशाचा विकास करूया. भारत देशाची महानता, भारत देशाची महानता, विविधतेत एकता, विविधतेत एकता. भेदभाव कोई नहीं सहारा, भेदभाव कोई नहीं सहारा, वो देश है हमारा, वो देश है हमारा.
भारताचे माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आज 17 सप्टेंबरला मुलांनी एक गुगलचा वापर करून हे पर्यावरणाविषयीचे घोषवाक्य लिहिलेली आहेत आणि त्याचं एक भिंतीपत्रक तयार केलेलं आहे. चला, कोण वाचते? आयुष, वाच बरं.
पर्यावरणाचे करा रक्षण, मुलांना द्या यांचे शिक्षण. झाडे लावा, पर्यावरण वाचवा, स्वच्छ हवा, निरोगी भविष्य, हिरवे जग, सुखी जीवन. परिसर स्वच्छ ठेवाल तर निरोगी आणि आनंदी राहाल.
वाचा.
कमी कमी वापरा, पुनर्वापर करा, पर्यावरण वाचवा.
क्रीडा व खेळ यांचे महत्त्व. क्रीडा व खेळ हे शारीरिक आरोग्य सुधारतात, मानसिक तंदुरुस्ती वाढवतात आणि सामाजिक कौशल्य विकसित करतात. खेळ आपल्याला शिस्त, सांघिक कार्य आणि नेतृत्वाची शिकवण देतात, ज्यामुळे व्यक्तीचा सर्वांगीण विकास होते. खेळ जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. खेळामुळे शारीरिक, मानसिक, सामाजिक हे फायदे होतात. खेळ खेळल्याने हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य सुधारते, शरीराचा समन्वय सुधारतो. खेळामुळे शरीर तंदुरुस्त राहते आणि शरीराचा कामासाठी तयार समन्वय होते. खेळामुळे दैनंदिन कामासाठी अधिक सक्षम बनतो. खेळ तणाव कमी करतात. खेळामुळे नवीन मित्र बनतात. निरोगी हा जीवनशैलीचा पाया आहे. खेळामुळे वेळेचे महत्त्व कळते. खेळ उत्तम.
क्रीडा व खेळ यांचे महत्त्व. निरोगी शरीरात निरोगी मन वास करते. चांगले आरोग्य आपणास शारीरिक खेळामुळे प्राप्त होते. नियमित खेळामुळे शरीर निरोगी, सुदृढ तसेच तंदुरुस्त बनते. खेळामुळे शारीरिक तसेच मानसिक विकास चांगल्या प्रकारे होतो. खेळामुळे शरीरातील प्रत्येक अवयवाची हालचाल होऊन ते अधिक चांगल्या प्रकारे कार्य करतात. आपल्याला अगदी बालपणापासून ते वृद्धावस्थेपर्यंत खेळ महत्त्वाचे ठरतात. शालेय जीवनातील क्रीडा स्पर्धा, क्रीडा महोत्सव, शारीरिक शिक्षणाचे तास ही यातून.